शेतकऱ्याचा मुलगा नाही, मीच शेतकरी आहे. मी शेतकऱ्याच्या पोटीच जन्माला आलेलो. ते मला सांगत होते, मी आवडीनं विचारत होतो. काही झाडं तिथं अशी होती की जी मला माझ्या भागात पण पाहायला मिळाली नाही किंवा इतर भागात. प्रत्येक ठिकाणचं खाणं, प्रत्येक ठिकाणचं राहणं, प्रत्येक ठिकाणचं हवामान असं वेगवेगळं आहे. त्याच्यामुळं तिथल्या हवामानाला सूट होतील असेच जर झाडं लावली तरच तुम्हाला गंमत वाटेल पत्रकार मित्रांनो, तरच पक्षी त्याच्यावर बसू शकतात. त्याबद्दल राज्याचे मुख्यमंत्री विचार करतील. पण मान्य केलं ना, आपण पण मान्य करतोय. ते लवकर आपल्याला मुलांना ते सर्व कोर्सेस सुरू करता येतील. ते फ्युचरच्या दृष्टीने महत्त्वाचं आहे. कारण आज मी ह्याला गेलो होतो मसियाला, मसियामध्ये देखील त्यांनी काही प्रश्न मांडले, काही आपल्याशी संबंधित आहेत, काही राज्य सरकारशी संबंधित आहेत. सांगतो तुला.
तुम्ही वनस्पती उद्यान बघितलं, पण तुम्ही ज्या लोकांशी बोलत होतात तर तुम्हाला त्या झाडांमधलं किंवा त्याचे डेप्थ, खड्डे वगैरे ह्याच्यातलं नॉलेज जरा जास्त वाटत होतं.
मी शेतकऱ्याचा मुलगा आहे. शेतकऱ्याचा मुलगा नाही, मीच शेतकरी आहे. मी शेतकऱ्याच्या पोटीच जन्माला आलेलो आणि मला मुळातच झाडांची खूप आवड आहे, देशी झाडांची खूप आवड आहे. आणि त्याच्यामुळे मी महाराष्ट्रात कुठेही गेलो तरी सहसा देशी झाडं लावली पाहिजे, कारण आपल्या सगळ्यांच्या समोर पर्यावरणाचा यक्ष प्रश्न उभा राहिलेला आहे, ग्लोबल वॉर्मिंगचं संकट जगावर आहे. अशा वेळेस आपल्या हातात जे आहे, जे तिथला ग्रुप करतोय त्याचं समर्थन आपण केलं पाहिजे, त्यांना प्रोत्साहन दिलं पाहिजे, त्यांच्या अडचणी सोडवल्या पाहिजे. आणि त्याच्यामुळं मी म्हणजे बऱ्यापैकी माहिती असल्यामुळं ते मला सांगत होते, मी आवडीनं विचारत होतो. काही झाडं तिथं अशी होती की जी मला माझ्या भागात पण पाहायला मिळाली नाही किंवा इतर भागात, तर त्यांची नावं काय, त्यांचे फोटो आणि त्यांची माहिती. कारण शेवटी सगळ्यांचं म्हणणं आहे, निसर्गाने ज्यावेळेस वसुंधरा तयार केलेली आहे, ज्यांनी कुणी निसर्ग ज्यावेळेस तयार झाला, निसर्गाने निसर्ग ज्यावेळेस तयार झाला, पृथ्वी ज्यावेळेस तयार झाली, त्यावेळेस प्रत्येक ठिकाणचं खाणं, प्रत्येक ठिकाणचं राहणं, प्रत्येक ठिकाणचं हवामान असं वेगवेगळं आहे. त्याच्यामुळं तिथल्या हवामानाला सूट होतील असेच जर झाडं लावली तरच तुम्हाला गंमत वाटेल पत्रकार मित्रांनो, तरच पक्षी त्याच्यावर बसू शकतात. तुम्ही बाहेरची झाडं आणून लावली तर पक्षी सहसा त्या झाडावर बसायला तयार होत नाही, कारण ती वर्षानुवर्ष हजारो वर्षाची परंपरा ती चालत आलेली आहे. त्याच्यावर काही झाडं अशी आहेत की त्याच्यावरच फुलपाखरं बसतात, काही झाडं अशी आहेत की त्याचाच मध आपल्या मधमाशा गोळा करतात, काही झाडं अशी आहेत की जी तुम्हाला तिथं जास्त ऑक्सिजन देतात, तुमच्या त्या हवामानाला सूट असतात. इथं जर उष्णता वाढली तर त्याच्या सावलीमध्ये लोक शांतपणे दोन घटका बसू शकतात. अशा सगळ्या गोष्टी आहेत.
बरं, राज्यभरातले पाणी टंचाई किंवा चारा टंचाई या संदर्भातला काही आढावा घेतला?
दर आठवड्याला कॅबिनेटमध्ये तो आढावा येतो. प्रत्येक धरणामध्ये मोठ्या धरणात साठा किती, मध्यम धरणात साठा किती, लहान धरणात साठा किती, साधारण तो किती काळ पुरेल, आत्ता काय परिस्थिती आहे, कुठल्या वाडी वस्तीवर टँकर चालू आहेत, कुठल्या तांड्यावर टँकर चालू आहेत, कुठल्या गावांमध्ये टँकर चालू आहेत, कुठल्या तालुक्यात चालू आहेत, कुठल्या जिल्ह्यात किती चालू आहेत, असा रोजचे रोज, रोजचे रोज नाही, दर आठवड्याला आढावा घेतला जातो. आणि त्याच्यातून त्या त्या जिल्ह्यातले पालकमंत्र्यांना पण लक्ष ठेवायला सांगितलेलं आहे. टँकरची गरज लागली तर तातडीनं तहसीलदारांना तिथं टँकर पण उपलब्ध करून द्यायला स्पष्ट सूचना, स्टँडिंग ऑर्डर मुख्यमंत्र्यांनी आणि कॅबिनेटने दिलेल्या आहेत. चारा टंचाई सध्या तरी कुठं काही जाणवत नाहीये, पण पाण्याच्या संदर्भात काही भागामध्ये थोडीशी टंचाई भासते, तिथं ती व्यवस्था केली. काही तातडीच्या पाणीपुरवठा योजना करायच्या असतील तर त्याही करण्याच्या करता आपण पूर्णपणे जिल्हा परिषदेला अधिकार दिलेला आहे, DPCला अधिकार त्या ठिकाणी दिलेला आहे. अशा ह्या सगळ्या गोष्टीचा आम्ही दर आठवड्याच्या आठवड्याला आढावा घेतो. आणि त्याच्यातनं यंदा तुम्हाला सगळ्यांना माहिती असेल की यंदाच्या वर्षी दरवर्षीच्या 103% पाऊस पडेल अशा प्रकारचा अंदाज व्यक्त झालेला आहे. ती पण एक समाधानाची बाब आहे, कारण आता टेक्नॉलॉजी इतकी पुढं गेलेली आहे की या सगळ्या गोष्टी इत्थंभूत कळतात, पुढच्या काही काळातल्या पण कळतात. जसं आता सांगितलं जातं की 3-4 दिवस उष्णता कमी राहील, कारण ढगाळ वातावरण राहील, कदाचित पाऊस पडेल, तर कुठंतरी पाऊस पडतो, कधी गारपीट होती, असं काही नुकसान झालं तर लगेच आमच्या ऑर्डर असतात की विभागीय आयुक्तांनी कलेक्टरला, कलेक्टरनी प्रांताला, प्रांतांनी तहसीलदारला सांगून तिथले पंचनामे करणं, तिथल्या सगळ्या इत्थंभूत माहिती घेणं, असं चाललेलं आहे.
बरं, AIचं तुम्ही जे म्हणताय,
दादा, काल संजय शिरसाटने जो राग व्यक्त केला की त्यांच्या खातं बंद करून टाका, त्यांना झालेलं आहे.
त्याबद्दल राज्याचे मुख्यमंत्री विचार करतील.
AIचं जे तुम्ही म्हणताय 500 कोटीचा निधी दिलेला आहे, तर एकंदरीत त्याचं नियोजन कसं असणार? म्हणजे राज्य AI म्हणजे AI शेतीसाठी.
कशाचं त्याच्याबद्दल आता त्याच्याबद्दलचे टेंडर निघतील, त्याच्याबद्दलची कुणाला किती माहिती आहे, कुणी काय रिसर्च केलेला आहे, त्यांचं कुणाशी टायअप आहे, ते टायअप असणारी कंपनी किती जागतिक दर्जावर कुठं कुठं त्यांनी काम केलेलं आहे, कुठं कुठं त्यांना सक्सेस मिळालेलं आहे, तिथलं उत्पादन किती वाढलं आहे, खताचा खर्च किती कमी झाला आहे, पाण्याचा खर्च किती कमी झाला आहे, असं अनेक गोष्टी आहेत. त्या पद्धतीने तो चांगलं.
येस.